धर्माप्रती एक निष्ठावंत आहेत, एक चांगल्या प्रकारे त्यांचा अभ्यास आहे. आमचा बंधू अनिल जाधव तो देखील एक चांगल्या प्रकारे एक समाजामध्ये कामकाज करत आहे आणि ह्या त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन ते सर्व महिला मंडळ ह्या सर्वांना एकत्रित करून, ह्या सर्वांना एक, सर्वांचा एक विचार करून त्यांनी ह्या ठिकाणी नव्याने हे ही संस्था निर्माण करून ह्या आज, आज दोन चार वर्षापासून या विभागामध्ये एक चांगल्या प्रकारे एका कार्यक्रमाचं नियोजन करून ह्या विभागातून एक चांगला समाजामध्ये संदेश देत आहे. आजच्या प्रसंगी खरोखर ह्या, ह्या विभागातील ह्या कार्यक्रमाची आपण सर्वांनी नोंद घेतली पाहिजे अशी या ठिकाणी ह्या ठिकाणी विभागामध्ये एक ओळख निर्माण झालेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, संपूर्ण विभागामध्ये आज शाखा असतील, पंचायत शाखा असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, यांचे सर्वांचे मोठमोठे कार्यक्रम राबवलेले आहेत. आणि मी आपल्या प्रसंगी ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सन्माननीय सुनील पायदे साहेबांनी विनंती केली होती की आपण विधी विधीच्या अनुषंगाने उपस्थित राहा आणि आपण पंधरा मिनिटं का होईना आम्हाला वेळ द्या. मी त्यांच्या शब्दाच्या खातीर या ठिकाणी आलेलो आहे. माझा शाखेचा स्थानिक शाखेचा कार्यक्रम शाखा क्रमांक सातशे सहा मनवेलपाडा या शाखेचा कार्यक्रम अनुसया विद्यालयामध्ये संपन्न होत आहे. मी तिथून अध्यक्षांची एक पंधरा मिनिटाची या ठिकाणी आपल्यासाठी अवधी घेऊन या ठिकाणी पोहोचलो आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तमाम सर्व श्रद्धावान धम्म उपासक उपासिका आपल्या प्रती आपल्या सर्वांना मंगलमती भावना व्यक्त करतो. आजच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी आपली रजा घेतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद जाधव साहेब, तुम्ही जे आमच्यावरती प्रेम दाखवलंय असंच प्रेम तुम्ही आमच्यावरती शेवटपर्यंत ठेवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करून तुम्ही जो आजचा धम्मविधी संचालन पार पाडले त्याबद्दल आमच्या नाना नानी समाज नाना नानी सॉरी पंचशील मित्र मंडळ नाना नानी पार्क या मंडळाच्या वतीने आपलं सर्वांचं सॉरी आपला आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय भीम. आपला कार्यक्रम चालूच आहे, फक्त आपले बोधचार्यांना आपण रजा देत आहोत.
चला खैरे सर, तांबे साहेब.
जाधव साहेब, थोडंसं स्वीट आहे एका मिनिटासाठी, कोणी उठायचं नाही, आपला कार्यक्रम असाच पुढे चालू राहणार आहे. थोडासा आवाजामध्ये बसला आवाज, दोन दिवस गायनाचा कार्यक्रम चालू असल्यामुळे. आपण या ठिकाणी आपला जयंती महोत्सव साजरा करत असताना मानतो आणि आपल्या विधीनंतर आपल्याला गोड पदार्थ जिलेबी आपल्या पांडुरंग स्मृती या बिल्डिंगचे अध्यक्ष आयुष्यमान कोरगावकर साहेब, संतोष कोरगावकर साहेब यांच्याकडून आपल्याला जिलेबीचं वाटप करण्यात आलेलं आहे. तर सर्वांनी जिलेबी घ्यायची आहे आणि आपलं तोंड गोड करायचे आहे. द्यायची. मी विनंती करेल आमच्या मंडळाचे सन्माननीय सल्लागार स शशिकांत मोरे साहेब यांनी आपल्या मंडळाला शुभेच्छा द्यायच्या आहेत.
सम्यक समृद्ध अखंड विश्वाला शांतीचा महामार्ग देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे उद्धार करते महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ या महापुरुषांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी पंचशील मित्र मंडळ आणि महिला मंडळ यांच्या आधिपत्याखाली या महान आणि थोर महापुरुषांचा हा उत्सव आपण गेले दोन तीन वर्ष चालू करत आहोत. असंच पुढे आपण चालू करत राहाल, असंच आपण धम्म बांधव सगळे एकत्र येऊन हा उत्सव आपण साजरा करत राहू अशी मला अपेक्षा वाटते आणि हीच बुद्धाचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आपण या एकशे चौतीसाव्या जयंती निमित्तानं मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
तदनंतर मी विनंती करेल आपल्या मंडळाचे सदस्य जाधव.
सर्वांना जय भीम. विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई यांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करून पंचशील मित्रमंडळ नानानी पार्क या मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी, सभासद बंधू, महिला मंडळ बंधूंनो, या ठिकाणी आपण डॉक्टर बाबा शुभेच्छा देऊन या ठिकाणी आपल्या नानानी पार्कचे जे कार्यकारी मंडळी आहे या मंडळींनी हा आपला जो समाज, हे आपले समाज बांधव जे एकत्र करून आज या ठिकाणी जयंतीचा उत्सव साजरा केलेला आहे, प्रथमतः त्यांचेही मनपूर्वक आभार आणि पुन्हा आपल्या सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय.
धन्यवाद सर. खूप बरं वाटतं हो, कार्यकर्त्यांची ऊर्जा ही आपल्या सभासदांवरती असते. आपल्या सभासदांनी जी ऊर्जा आमच्यामध्ये निर्माण केलेली आहे, जी सभासदांनी आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि आमचा तेवढा जास्त संबंध येत नाही, संपर्क येत नाही, त्याच्यामुळे कोण शुभेच्छा देऊ शकेल असं मी नाव नाही सांगणार. रस्त्यात टाकू नका, आपण गार्बेज बॅग इकडे ठेवलेले आहे, त्या प्लेट बॅगमध्ये टाकायचे आहेत किंवा एकत्र जमा करा, आपले कार्यकर्ते जमा हे करतील.